क्वालिटी.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपले.
विशाल प्रकाश मोहिते.
गाव?
पसरणी.
तालुका?
वाई.
जिल्हा?
सातारा.
Mobile number?
9168896335.
कोणती भेंडी लावली आपण?
कायरा.
सन ॲग्री इंडस्ट्रीजची कायरा.
कायरा.
ओके. तर किती तोडे झाले?
तोडे आत्तापर्यंत 100 तोडे झाले.
100च्या वरती तोडे झाले.
हो, वरतीच झाले.
ओके. आणि तोडायला कशी होती भेंडी?
तोडा एकदम सोपी आहे.
किती लावली होती भेंडी तुम्ही?
पावशेर लावलेली, 250 ग्रॅम.
250 ग्रॅम. ओके. तर आपण आता ह्या भेंडीचे फुटवे आणि एकूण झालेले तोडे ते बघणार आहोत.
ठीक आहे. हे मोजू का?
हां, फुटवे मोजा.
हिरो बोले.
ठेवा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46.
म्हणजे 46
47, 48, 49, 150, 150 तोडे, 150 झाले.
150 तोड्यांच्या आसपास झाले.
150 तोड आसपास झाले.
हे बघू शकता आपण.
अजून चालू आहे म्हणजे.
आणि फुटव्यांची संख्या पण भरपूर आहे. 1, 2, 1, 2, 3, इकडे 4, 5, 6, 7, 8, 8 फुटवे आहेत.
4, 5, 8. 8 फूट.